आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. पुणे जिल्ह्यातील पिंपरी चिंचवड परिसरामध्ये एक खळबळजनक घटना समोर आली आहे. इथे एका अज्ञातानं अचानक एका सुरक्षा रक्षकावर जीवघेणा हल्ला केला आहे. आरोपीनं आधी सुरक्षा रक्षकाशी गप्पा मारल्या, त्यानंतर अचानक चाकून हल्ला केला. आरोपी एवढ्यावरच थांबला नाही, तर त्यानं सिमेंटचा गट्टू देखील सुरक्षा रक्षकाच्या डोक्यात घालून त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. हा सगळा प्रकार सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाला असून याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. सुदाम कामिटे असं हल्ला झालेल्या सुरक्षा रक्षकाचं नाव आहे, तर राम लोंढे असं हल्लेखोर आरोपीचं नाव आहे. सुरक्षा रक्षक कामिटे हे पिंपरी चिंचवड शहरातील चिंचवड गावामध्ये शांतिवन सोसायटीच्या गेटवर सुरक्षा रक्षक म्हणून काम करतात. शुक्रवारी रात्री ते नेहमीप्रमाणे आपल्या ड्युटीवर होते. त्यावेळी आरोपी राम लोंढे त्या ठिकाणी आला. त्यानं सोसायटीत घुसण्याचा प्रयत्न केला. अज्ञात व्यक्ती अशा प्रकारे सोसायटीत शिरत असताना सुरक्षा रक्षकांनी त्याला अडवलं, आत जाण्यास मज्जाव केला. यावरून दोघांमध्ये किरकोळ वाद झाला. यानंतर आरोपीनं अचानक खिशातील चाकू काढून सुरक्षा रक्षक सुदाम कामिठे यांच्यावर हल्ला केला. यावेळी कामिठे यांनी स्वतःचा जीव वाचवण्यासाठी टेबलवर ठेवलेला सिमेंटचा गट्टू उचलून आरोपीला हुसकावून लावण्याचा प्रयत्न केला. मात्र आरोपीनं त्यांच्या पोटात चाकू खुपसला. आरोपी एवढ्यावरच थांबला नाही, तर त्यानं सुरक्षा रक्षकाच्या हातातील सिमेंटचा गट्टू हिसकावून त्यांच्याच डोक्यात घातला. हा सगळा प्रकार सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाला आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.